राहुरी तालुक्यातील पूर्व भागातील आरडगाव शिवारात गेल्या काही दिवसांपासून धुमाकूळ घालणारा बिबट्या वन विभागानं लावलेल्या पिंजऱ्यामध्ये अलगद अडकला आहे. अडकलेल्या बिबट्याला बघण्यासाठी परिसरातील शेतकऱ्यांनी मोठी गर्दी केली होती. आरडगाव येथील काळेवस्ती परिसरामध्ये गेल्या काही दिवसांपासून तीन चार बिबटे मुक्त संचार करीत होते. त्यामुळे या परिसरातील शेतकऱ्यांमध्ये भीतीचं वातावरण असल्यानं येथील ग्रामसभेमध्ये ग्रामस्थांनी एकत्र येत वनविभागाला पिंजरा लावण्याची मागणी केली होती. काळेवस्ती परिसरातील दादासाहेब काळे यांच्या शेतात लावलेल्या पिंजऱ्यामध्ये शनिवार दिनांक दहा मे रोजी पहाटे एकच्या दरम्यान बिबट्या अडकला, तर आणखी दोन ते तीन बिबट्या या परिसरात असल्यानं पुन्हा या ठिकाणी पिंजरा लावावा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली. घटनास्थळी वनविभागाचे अधिकारी कर्मचारी दाखल झाले असून त्यांनी अडकलेल्या बिबट्याचा पिंजरा ताब्यात घेतला आहे.
माझं नाव साधू शिवराम झुगे. या आमच्या भागामध्ये बऱ्याच दिवसापासून बिबट्याचा मुक्त संसार चालू होता. तसंच बऱ्याच वेळा वन खात्याला कळूनही त्यांनी पिंजरा दिला नव्हता. तसंच अ, ग्र- ग्रामपंचायतच्या ग्रामसभेमध्ये मी माझ्या नावे स्वतः अर्ज दिलेला आहे. तरी कायमस्वरूपी आरडगावामध्ये एक पिंजरा शासनाच्या नियमानुसार कायमस्वरूपी एक पिंजरा या ठिकाणी द्यावा अशी मी बऱ्याच वेळा ग्रामपंचायतला विनंती केलेली आहे. मी स्वतः तिथं अर्ज दिलेला आहे ग्रामसभेमध्ये. त्याचा काहीतरी शासनाने त्याच्यावर विचार करावा ही नम्र विनंती.
राहुल काळे. काल रात्री आम्ही सहा वाजता इथं शेळी आणून लावली होती पिंजऱ्यात. त्याच्यानंतर दहा साडेदहा अकराच्या दरम्यान वाघ गुंतला होता. अजून दोन वाघ आहेत. प्रशासनाला विनंती आहे का अजून पिंजरा ह्यो वाघ रिकामा केल्यानंतर पिंजरा द्यावा बुवा आम्हाला, अशी इच्छा आहे.
एस नाईन मीडियासाठी प्रतिनिधी गोविंद फुनगे, राहुरी.